सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
जयसिंगपूर हादरले...जयसिंगपूरमध्ये दुसऱ्यांदा खून. जयसिंगपूरमध्ये तेरावी गल्लीमध्ये झालेल्या खुनानंतर पुन्हा एकदा जयसिंगपूर हादरल्याची घटना आज दुपारी घडली आहे. अंकली टोल नाक्याजवळील नदीवरील पुलाखाली एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूरमधील भाजी मार्केटजवळील जयसिंगपूर जयसिंगनगर येथे राहणाऱ्या लखन बागडी या व्यक्तीचा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवला आहे. खून कशामुळे झाला, कारण काय आहे, अजून अस्पष्ट आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.